Sindhudurg जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी नद्या नाले हे भरून वाहत आहेत. रविवारी सायंकाळपासूनच कणकवली तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत होता. या दरम्यान गड नदी देखील भरून वाहू लागली होती. आता मे महिना म्हटलं की उष्णतेचा पारा हा चढलेला असतो. मात्र इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं असेल की ऐन उष्णतेतच अवकाळी पाऊस बरसला आणि वातावरणात एक सुखद असा गारवा पसरला. आज जाईल उद्या जाईल म्हणता म्हणता पाऊस काही थांबेना. अशातच नदी, नाले आणि ओहोळ भरून वाहू लागल्यात. पावसाळ्यात पर्यटकांची पावलं ज्या दिशेनं वळतात ते धबधबे देखील आता प्रवाहित होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात सावडाव येथे हा धबधबा आहे. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं सावडाव हे गाव आणि त्या गावात हा निर्माण झालेला नयनरम्य असा धबधबा सध्या अनेकांची मनं जिंकतोय.